बाई पोरग सारे सकाळचं गेलंय, त्याला तर नाही नाही भूक नाही लागत, पोरात खेळत बसलंय. मला म्हणे मॅगी करून ठेव, करून ठेवली, खायचंय त्याला ध्यान येत नाही. चल पाहून तरी येते माव कुठे गेला. आई माऊ दादा कुठे ग?
काय ग? तिकडेच खेळत आहे ना त्या पोरामध्ये.
घरी गेला का? येईना ना, तेव्हा म्हणे मला मॅगी बनव. शाळेतून आला, कपडे काढले आणि लगेच तिकडे गेला. मी मॅगी करून ठेवली.
खेळायलाच पडेल अगं, सारखं त्या पोरीकडे खेळत आहे.
हा का?
नुसतं खेळायचं, जेवण नाही, कपडे बदलले का नाही?
सायकल खेळायला जातोय तिकडं.
कपडे नाही बदललं, सायकल खेळायला गे जातोय.
त्या पोरीला लाडी गोडी लावतो खेळायसाठी, त्या तनूला सानूला नाही दिल्या का मारितो बी.
कोणत्या सानूला? आई देवा, मा
आणि त्याला येऊन जाऊन ते सायकलचाच धनसळ झालाय.
त्याला एखादी सायकल घेऊन दे.
त्याच्या बापाला मी ना लय टाइम म्हणले सायकल घ्या सायकल, पण त्याचे बाप्पा ऐकतच नाही.
घ्यायची ना, लहान आहे, दुसऱ्याचं पाहून हे करत्या पोरं.
अहो त्याचे चार सायकल झाले, त्यांनी एवढ्या मोडून टाकल्या, महिनाभर नाही टिकवलं त्याच्यामुळे त्याचा बाप.
झाल्या पण मग आता तनूला पाय किती काय काय घ्यावं लागत, रडती ना शेजारी मागती ना.
ते याचं त्याचं पाहिलं का मग
हा
हम्म शेजारचे लोक मग लपून ठेवत्या, देती नाही आपल्या पोरांना.
पोरायला हे होतं. एखादी सायकल घेऊन दे त्याला.
हा ना, तू तिला लाडीगुडी लावितोय ना.
नाही तर सायकल लाडी गोडी लावतो आणि दिली नाही का देतो एक कानाखाली ठेवून तिच्या.
आई देवा.
दोघाही रडत आहे मग.
मग भांडणाची पाय होत्या ना, तिला मारलं म्हणजे तिची आजी भांडती. आता असं कर, त्याला घेऊन ये, जेव खाऊ घाल आणि जा.
बरं आता मी ना, बरं आता तू घरी चालली का?
हम्म
त्याच्यावर लक्ष ठेव, मी तो खेळतोय त्यावर फरची पुसून घेते.
घ्या आवरून मग होय.
हा
मामा,
काय दादू
तनुनी सायकल घेतली, मला बी सायकल.
नवीन?
हा.
बाई आता आबी चाबी कुठून देऊ सायकल मी?
नाही.
पप्पा घरी नाही ना.
पाहिजे.
आता पप्पाला फोन लावा लागल, फोन करून. घरी नाही पप्पा. तुला जेवायचं नाही का?
नाही.
हा मग सायकल पाहिजे?
नाही. हा.
तो नाही दिली खेळायला.
नाही.
चला आता आपण पप्पाला फोन करू, पप्पा आले तर आपण जाऊ सायकल घ्यायला. हा मग चल आता ना मी थांबते तर ती टॅबला फोन तेवढा घेऊन ये बरं.
नाही.
आण बस इथं, आपण फोन लावू पप्पाला. बस. हॅलो, अहो लवकर या घरी. कुठे? माऊली रडू राहिलाय, त्या तनुनी सानूनी सायकल घेतली नवीन, त्याच्यामुळे तो म्हणतो मला पण लगेचच्या लगेच पाहिजे. हा ना, जेवू नाही राहिला काहीच नाही. देऊ त्याला एखादी सायकल घेऊन जाऊ द्या. हा या, हा तयारी आवरून ठेवते मी, या मग लवकर. ठेवू का? आता पप्पा येऊ राहिली बरं का, सायकल घ्यायची पण मारामारी करायची नाही बरं का, नीट खेळायची आणि सांभाळून वापरायची बरं का. ही चौथी सायकल किती आहे?
साती.
चौथी. तीन सायकली मोडल्या, मामाने घेतल्या दोन, एक पप्पाने घेतली, आता परत एक घेऊ राहिल्या चौथी. वापरशील ना नीट? मग चला आता आपण तयारी करू, पप्पा येऊस तर. चल घर.
काय त्या पोराला सायकल घ्यायची आता, त्याचा एक ताण आहे. मागं एवढ्या सायकली घेतल्या ते तोडून टाकल्या, आता घेऊनही बी चांगली ठेवली तर बरं आहे. आलोय घरी आता.
काय हो, आले का?
आलो.
एवढा टाइम लागतो गावातून यायला.
एवढा टाइम म्हणजे आता तू फोन केला मला सायकल घे म्हणे पोराला.
अहो ते पोर रड राहिले कवाच. त्या पोरीने सायकल घेतली तनुनी, तिच्या पप्पाने आणली वाटतं, त्याच्यामुळं ते रड राहिले म्हणतो मला आत्ताच्या आत्ता नवी पाहिजे, ती देऊ नाही राहिली चक्कर त्याला.
हां आता आहे ना मी गावात गेलो ना, दोन चार जण का गेलो होतो, कोणी पैसे द्यायना.
हा का बरं?
आता सायकल घ्यायला म्हणलं तर तीन चार हजार रुपये लागल.
जाऊ द्या, लहान आहे लहान आहे तवरच मागल, मोठं झाल्यावर कायला मागल, एखादी घेऊन टाका, जाऊ द्या.
आपण मग पैसे
असेल ना तुम्हाला काही तोटा गेलाय पैशाला, आहे ना पैसे मग
मग काय पैशाचं झाड आहे काय?
तुम्ही तिकडं काही करा, कोणा कोणा उसनी पासनी आणा, नाही तर कोणाच्या डोक्यात दगड घाला, नाही तर बँक लुटा, काही करा, पण ते आज पैसे आणा, तीन चार हजार रुपये त्याला सायकल घेऊन द्या. तो लय किरकिर करू राहिले, शाळेतून आलं जेवलं नाही तसंच तिकडं गेलं आणि मला सायकलच पाहिजे. माओ इकडे ये. तेव्हा कसं रागा रुसून बसले.
इकडे रे अय,
इकडे ये ना, सायकल आणायला जायचंय, चल. पप्पा काय म्हणते?
सायकल उद्या घेतली तर नाही चालायचं का?
नाही.
आत्ताच पाहिजे.
हा.
मग शाळेत जाशील ना रोज?
हा.
सुट्ट्या नाही घ्यायचा?
नाही.
अभ्यास करशील ना?
हा. केला होता.
कधी?
आता.
आत्ता?
हा.
बरं चाल, दरवाजा गे लावून.
आले वा, चला सायकल घेऊन येऊ. मी दरवाजा लावते, चला गाडी गाडा दावा. चल दादू चप्पल घाल.
तुमच्या खिशात आहे.
चावी
हा.
चावी कुठं आहे?
मी आले हा.
चावी पाय ग, चावी पाय गाडीची.
दादू चावी कुठं ठेवायले?
हाय हाय मा माझ्या खिशात आहे.
अरे का?
पप्पा मागे.
चल लवकर. सायकलला घ्यायची का सायकल?
हा मग काय आता ब दिल्लीला घेते का सायकलच घेऊ.
बसला रे, चल.
पप्पा याच्यात फुल बी आहे.
हा हा चल आवर चल.
फुल. पप्पा याच्यात फुल बी आहे.
फुल आहे, राहू दे ते, हात नको लावू.
हा. फुलाला.
मम्मीला घ्यायचं का नाही? का आपण दोघांनीच जायचं?
हा.
हा
हा.
मम्मीला घ्यायला लागल, तिला राग येईन.
हम्म चला. ते फुल नकली आहे. <laughs>
चला मागे सारखा, माग पाय कोणी आहे का?
नाही कोण नाही.
काय?
आईला बाय बाय कर.
बाय कर ना आईला. बाय. माऊ, आपण कुठे चाललो?
सायकल आणायला.
सायकल आणायला. मग खुश आहे ना तू आता?
हा हा
इकडे पाय ना, खुश आहे ना?
हा.
अरे वा. हे बघ आता आपण आपल्या कच्च्या रस्त्याने चाललोय. आता पाचच मिनिटात जाऊ आपण सायकल घ्यायला.
माल माझा मामाला माहिती, पप्पाला पण पाहिजे सायकल.
हा काय सायकल कशी घ्यायची बाळा? कलर कसा घ्यायचा?
मला वाईट
व्हाईट कशाला?
नाही, मला वाईट
नको, व्हाईट खराब होतो.
नाही, मला वाईट वाईट.
खाली बस ना, ऊन लागतंय, खाली बस ना दादू.
वर करू का काच?
हम्म, नाही व- काच नको वरती करू, हवा येऊ दे पण आहे ना खाली बस. असं आज लईच ऊन लागतंय का हो? चला आता माव तर उतरून त्याला एवढा आनंद झालाय, तर माझ्या पुढे निघून नाही गेलाय. चला चल दादू.
मम्मा मी सांगू का, तवर मला वाली पाहिजे.
कोणती?
हवाय मला नाही पाहिजे, हवा ही वाली पाहिजे
हा चला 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 पाहू आपण. इकडे ही पाहिजे. अरे देवा, इथं कोणी आहे पाहू इकडे.
मला पाहिजे.
इथं कोणीच नाही वाटत सायकल बघायला.
आ?
दादू इकडे ये ना. ती आवडली का तुला? ती घ्यायची?
ही पाहिजे,
ही ही खूप छोटी ना, दुसरी बघू ना आपण मध्ये चाल.
ही पाहिजे.
मधी लय भारी भारी पाहून येऊ ना आधी.
आ.
ही घ्यायची काय दादू? आधी आ- दुसऱ्या पण पाहून घेऊ ना, मग हे घेऊ ना. चल बरं मधी, चल ना मधी, चल ना.
हम्म.
ते काका आले बरं का, ओरडतील आपल्या.
हम्म.
आपण पाहून येऊ. चल अजून सायकली चल, अजून छान छान सायकली पाय बरं मधी, किती छान सायकली. वाव, ही बाई पाय किती छान आहे.
माली वाली
त्या बाई ते तिकडं पाय, तिकडं पाय, तिकडं पाय, त्या बाई किती छान सायकली आहे ना. कोणती घ्यायची मग?
माली पिंगवाला.
ही अले बापरे.
हा मम्मी मी बसून पाहू.
हा बस ना, बस ना, बसून पाहिजे दादूला. कशी वाटत रे?
भारी.
चांगली आहे का?
हा माग येते का? हाय ही काय
ब्रेक आहे का पाय बरं? आहे ना. अले वा, मस्त सायकल आहे दादूला.
बसू सर ना.
अय्या, आपण इथे सायकल खेळायला नाही, दुकानदार काका जर आले तर आपल्याला मारतील ना. उतर म्हशी, आमची सायकल चोरून घेऊन चालले की काय? <laughs> आले माहिती काका. <laughs> सायकल घ्यायची आम्हाला. कोणती घ्यायची तुला सांग?
माली वाली.
हीच घ्यायची?
हा ब्रेक वाला.
<laughs> आले आले हिलाच हात लावला, हीच आवडली त्याला.
हा.
मी काय म्हणते, सायकलची रेट काय तरी?
ही अठ्ठावीसशे रुपयाची.
अठ्ठावीसशे?
हम्म.
बापरे, पण दंडम आणि मजबूत पाहिजे बरं का आम्हाला, कारण तो महिनाभरच सोयीचा आहे.
मजबूत आहे हो, मजबूत आहे, मजबूत.
चौथी सायकल आहे आता ही.
<laughs> का?
सोयीचं वापरत नाही, सगळी सायकल उस्तरून फेकत होती.
हा.
काही कमी जास्त होईल ना?
होईन चालेल होईल.
दादू ही कशी वाटते बघ बरं, ती सोड. थांब,
हां बसून.
याच्यावर बसून पाय पाय पुरत आहे का पाय बरं.
हां अजून ते सेट करावं लागेल. ते चाकावरती अजून थोडे थोडे.
हा हा तिकडं गोडवान आहे ना, त्याच्यामध्ये असतील छान छान सायकली.
हां
चल वा, याच्या हाईट प्रमाणे द्या बरं का, खूप उंच नको म्हणजे चालवता आली पाहिजे.
हा त्याच्या हाईट नाही नाही त्याच्यामध्ये दोन तीन नेमकी एक छोटी व्हरायटी आहे. याच्यावर बस बरं.
दादा याच्या बस बरं,
हे हे काय? हा का नाही ना, पण त्याला ती वेगळी दाख, थोडी छोटी देऊ का?
उंच आहे जरा आहे ना, छोटी पाहिजे, खूप उंच आहे नको आहे चालवायला आहे ना बरे. पण ही नाही का
हा ती त्याच्यामधलीच आहे.
त्याच्यातलीच आहे का
हा मग त्याच्यामध्ये अजून एक दोन भारी येते त्याच्यात.
ती? माग अशीच उंच घेतली.
याच्यावर बस रे, या इकडे इकडे बिगर हवामध्ये मग एक चांगली
ए दादू इकडे इकडे इकडे, पाय नाही ना पुरती, एकटं चालव बरं. असं नाही रे, पूर्ण फिरवायची दादू.
चालवील ना लगेच लगेच कसं काय त्या का तो मारू पॅन्डल.
नाही त्याला पूर्ण येते चालवता,
पण मग आता कसं नवीन वस्तू ना प्रॅक्टिस झाल्याशिवाय काही नाही. चला
पुढे नको जाऊ पडशील. आ, तो सायकल आहे ना इतकं फास्ट चालवतो ना, पूर्ण पाय गोल गोल फिरवितो, पण त्याच्या हाईटला थोडी उंच होती.
अट हा का? हा नाही आता नाही, तो एकदम प परफेक्ट चालू आणि पुढे जास्त दिवस चालेल ती, क्वालिटी पण चांगली
कशी वाटते दादा? चांगली ना? इकडे ही पाय बरं, ही पाय बरं,
मला या- मम्मी मला पिंक कलर.
ती घ्यायची का?
हा या हीच पाहिजे. हिरे चालत तिथपर्यंत यायचीच पाहिजे बस.
ही
हा
आवडली का तुला?
हा हा सोना.
तुला आवडली? जाय बरं सरळ जाय बरं, जोरात चालव, पूर्ण गोल पाय फिरून दादू, पॅन्डल पूर्ण गोल कर ना. ते पूर्ण पाय नाही पुरत त्याचा. चला आता त्या काकाला सांगू आपण बरं. कलर आज घ्यायचंय का?
हा.
चिट थोडं खाली करता येईल ना? नाही तो पूर्ण गोल मारीत राहतोय.
वॉरंटी दोन वर्षाची फ्रेमला येते.
हा दोन वर्ष म्हणजे दोन
हा ये फक्त फ्रेम जो राहतो ना त्याला गॅरंटी येते. आणि
मम्मी.
हो हो घेतली.
तुटली बिटली ना तर कंपनी बदलून देईल.
हा ना घेतली आहे.
हो
मी काय म्हणते, काय पंचर बिंचर काय झालं तर रिपेरिंगला तुम्ही द्याल ना करून?
काहीच नाही, पंक्चर होणारच नाही ते, कारण हे ट्यूबलेस आपण आहे ना रिपेअरिंगला, पण हा पंक्चर जात नाही. हो
आता ही घरी यायची व्यवस्थित वापरायची बरं का, नाही तर आता ना इथून पुढे सायकल घेणार नाही बरं का. लई सायकल झाल्या बरं का, खूप महागडी सायकल घेतली आज तुला.
हां हा होईल ना याची शीट वाढेल आणि तो सात
सीट खालीवर होतं ना, आणि या पट्ट्या बिट्या अशा गळून नाही ना व्यवस्थित आहे ना.
नाही नाही काही नाही, एकदम व्यवस्थित राहील ते. मटेरियल क्वालिटी एकदम चांगली त्याची.
नाही सायकल आहे चांगली आहे, दंडम आहे मस्त. टायर मध्ये हवा भरायला लागते काय?
नाही नाही, काहीच नाही भरावं लागत, ते ट्यूबलेस असतं, त्याच्यामुळे पंक्चर व्हायचं काम नाही त्याला.
नाही ना? नाही का?
नाही नाही,
बरी चांगली आहे, चला. ते काय हो
न- दुकानच्या नावाचे लबर आहे.
गाडी आता आपल्या गाडीत मावल करी घरी न्यायला? दुसऱ्या पोरांक घेऊन जायची नाही, तोडायची नाही बरं का. हे कागदावर फाडायचे नाही अजिबात, कळलं ना? हा परत म्हणशी सांगितलं नाही.
त्याच्यावर काय ऑइल टाकायला लागेल का?
नाही नाही, आता काही नवीन आहे
नवीन आहे चालेल ना, प ते चाक विकायचं काही नाही ना.
सगळं व्यवस्थित, काही फरक नाही.
तुम्ही सीट वरती करून दिलं का? थोडं
नाही, नॉर्मल व्यवस्थित.
फिट केलं का? हालत होतं ना.
हां,
थांब रे, ये प ये जड नाही जात.
झाले का? नाही नाही, एकदम मोकळे.
पांढरे पांढरे.
कसं आहे, थोडी चालली का चेन ढिल्ली होत असती, त्यामुळे ना थोडीशी चेन टाईट ठेवावं लागते.
हां
आता चालली का ती एकदम रुळून जाईल.
बरं. ते काही ऑइल बिल द्या का हो तुम्ही? नाही नाही नको ना, नंतर टाकायला म्हणते.
नाही, आता नका टाकू, नंतर नंतर चेन टाकू शकतो आपण.
दादू चक्कर मार रे आता सायकलीवर.
चालून पाय बरं आता
ये इकडं, चला उतर. थांब त्यांना सायकल काढू. दादू ये इकडं. हम्म, आता आहे ना तिकडं जाय जोरात हं, सायकल चालत सरळ जायचं.
सरळ जायचं आता.
हळू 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 गाडी आली बघ पुढून, हळूहळू चालव. छान वाटते ना? जाय बरं त्या तिथपर्यंत जाय बरं, पूर्ण पॅन्डल मार आणि जाय जाय लांब जाय जरा. काय पडले हे दादू? ये वळा आता. हे काय काय माहिती. आता मला गहू घ्यायचे बर का.
हा
तुझ्या सायकलला बाय बरं एवढा वेळ गेला, एक तास लागला.
हा ना तू
झालं ना आता खुश ना? थांबव ये.
ब्रेक मारायचा, ब्रेक मारायचा.
हा का काय ये इकडूनच बटन आहे ना, निसाटलं जरा पॅक द्या पॅक करून ये. शो जातो ना मग. दोन्ही द्या पॅक करून इकडचे.
आता नाही सर,
मला का
हा
नाही राहू दे घरी,
का का
राहू दे ना, कागद राहू दे ना, घरी जाऊन पूजा करावं लागते.
पूजा करायची ना घरी जाऊन, पूजा करावं लागेल ना. मग घरी गेलं का मग पोरांना दाखवायची, मग काढायचं ते. म्हणशील जुनीच घेऊन आले, येणे काढून टाकलं तर. राहू दे ना, हे कागद अजिबात काढायचे नाही, सायकल खराब होती. राहू दे सगळं तसंच.
फटाका.
दादू चाल.
हा मम्मी मागच्या सीटा मागच्या मागच्या सीटा
हा हा चल आता गाडी उघ, गाडी उघड कर ना.
काय?
हा उघड. बसेल का गाडीमध्ये आता?
हा पुढे या बर का सीटा.
बसली बाई एकदाची आता, चला निघाव आता. दादू चाल.
बस.
बस चाल. बसल्या का?
हा.
सारखी सायकल खेळायची, अभ्यास करायचा, कळलं का?
नाही. हा.
काय करायचं?
अभ्यास.
हां, सायकल फक्त एक दोन तास खेळायचं, नंतर अभ्यास करायचा. हा
केवढ्याची घेतली सायकल? केवढ्याची घेतली?
सांग रे.
साडेतीन हजार.
साडेतीन.
साडेतीन हजाराची.
साडेतीन हजाराची घेतली का?
हा.
ना रे,
मम्मी घेतली.
मावड्या
इथं रडायला लागली ना, तू सायकल घेतली तर म्हणे मला बी घ्यायची. तर मग आता चाललो गावात आम्ही. हा, तुम्ही चालला, आम्ही घेऊन येतो आता.
ना ग, त्यानं सायकल आणायला चालली.
हा.
ती रडायला लागली.
अरे वा, आणि जा मादा.
आम्ही घेऊन येतो एक मस्त बरं का, जा.
हा चला बाय बाय कर त्यांना.
बाय बाय कर.
माग पाहून घे.
बाय बाय करा बाबा.
बाय.
हा.
तुझ्या सारखीच आणणार आहे ती.
मी आणली सायकल.
मामीला सांगतो सायकल आणली.
माग पाय दिसली का?
मामीला म्हणा ताट घेऊन ये ना ववाळायला.
अय, ताट घेऊन ये ना वावायला. हवा पाहिलं तर या पाहिलं तर हवा.
पेढे ने पुढे ने टांगून उतरावं लागल.
You Babu, pink colour.
तिकडून चाल, इकडून पाणी ना.
वा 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 वा, लय छान आहे.
चला पिंक कलरची आणली.
एक बाईट देशील का?
एक बॅग देशील का मामीला?
नाही,
देत ना.
हा
ती पडल.
हे मोठी दाटी बरं झालं आणली हो.
मोठीच आहे अगं, चांगली आहे का?
पप.
एकदम दंडम. घे बरं, हळू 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 लागल.
मार.
अय्या
मी चाल.
यो बाबू, लय छान आहे.
धर मम्मा, मी चालून.
मा पुढे तुम्ही बसा, माग मी बसते.
हा चालो चालो चालो,
हा, बसते ना.
नाही. थांब, मम्मी रस्ता वगे.
दाखव चालू. अयो ऐक ना, त्याची पूजा करायची आधी मग खेळ ना.
रस्ता.
तुम्हाला ती का नावाला?
हा.
मग तुम्ही मला तर पेले नाही आणले. काय करणार आले?
पेडेले पेडेले.
का बरं नाही आणले?
या धर मामीला म्हणा बाबा. पप्पीला एक चक्कर घ्यायचंय काय ना, चक पप्पीची चालू तन तन.
पपीला जावं लागेल एक चक्कर आहे ना माऊ?
त्याला आज झाले कधी खेळत, तिथेही खेळत होता.
जरा तुम्हाला टीका.
जाय, याला जाऊ दे आता, नवी बाजूला कर, नवी बाजूला कर.
जाऊ दे ते झाड
पप्प्या चक्कर मागून राहिलाय.
जाऊ दे खाली. मार फुल मार मार.